Audio Jungle.
पन्हाळा तालुक्यातील कसबा सातवे येथे सभासदांसाठी आनंदाची बातमी. श्री गणेश सहकारी दूध संस्था, कसबा सातवे यांच्या वतीने सभासदांना भेटवस्तू आणि लाभांश वाटपाचा सुंदर कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष श्री अंकुश ज्ञानदेव सावंत आणि उपाध्यक्ष श्री तानाजी बापूराव शिबुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. संस्थेच्या वतीने दूध उत्पादक सभासदांना दीपावली साहित्य व भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच सभासदांच्या खात्यावर थेट आर्थिक लाभ म्हणून फरक बिल्ला पोटी सहा लाख पंधरा हजार, बक्षीस स्वरूपात तीन लाख ऐंशी हजार आणि दीपावली ठेव रक्कम चार लाख शहाऐंशी हजार असे एकूण चौदा लाख एक्क्याऐंशी हजार रुपये वर्ग करण्यात आले. या उपक्रमामुळे दूध उत्पादक सभासदांची दिवाळी खऱ्या अर्थाने उजळली असून उत्साहात आनंदात साजरी होणार आहे. कार्यक्रमास सौ. वंदना राजाराम चव्हाण, सौ. रोहिणी प्रकाश गोरड, सौ. रंजना अनंत सावंत, सौ. शोभा महादेव सावंत, सौ. भारती कृष्णा शेलार, दीपक निकम, विष्णू शेलार, शिवाजी सावंत, उमेश आबरे, किरण कांबळे, प्रकाश गोरड यांच्यासह अनेक सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते.